सगळ्यांचे लाडके ड्रायव्हर तसेच या बैलगाडा क्षेत्रातील एक देव माणूस विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांची लाडकी दोन बैल आहेत, तेजा आणि दिवाण्या. नक्कीच सबंध महाराष्ट्रात या बैलांनी त्यांच्या पळण्याच्या जोरावरती नानांचं नाव सबंध महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे आणि करतच आहेत. परंतु अलीकडे खूप दिवस झाले, खूप मैदानं झाले, ते मैदानात दोघेसुद्धा दिसत नाहीत, तेजासुद्धा दिसत नाही, दिवाण्यासुद्धा दिसत नाही. त्यांचा जो आदत भुंगा आहे तो दिसतोय, परंतु हे दोन बैल का दिसत नाही आहेत? नक्कीच हे सांगूया तुम्हाला का दिसत नाहीत. कारण तुम्ही बघितलं आता एक मोठी मैदानं येत आहेत आणि मोठी मैदानं येत आहेत म्हटल्यानंतर बैलांचा थोडासा दम जो आहे तो व्यवस्थितपणे ठेवला पाहिजे, कारण की ही बैलं जी आहेत ती टॉपची बैलं पाळणार आहेत आणि नक्कीच ही बैलं जी आहेत कमाल करण्यासाठी सज्ज राहिलेली आहेत. मैदान 24 तारखेचं महाराष्ट्र केसरीचं मैदान, त्या मैदानामध्ये आपल्याला ही दोन्ही बैलं पळताना दिसतील. नक्कीच नानांचं नियोजन परफेक्ट नियोजन असतं आणि नक्कीच नाना दोघांचं नियोजन चांगलंच केलं असेल नानांनी. आणि महाराष्ट्र केसरीचं 24 तारखेचं सातेवाडीचं मैदान, या मैदानामध्ये तेजा आणि दिवाण्या दिसतील. आणि नक्कीच खूप दिवस झाले दिसले नाहीत हे बैलं, कारण की या बैलांचा पळसुद्धा बघण्यासारखा आहे. आणि नक्कीच बघूया आता पैरे कोण असतील हे माहीत नाही आपल्याला, परंतु तेजा आणि दिवाण्या मैदानामध्ये का दिसत नव्हते याच्यासाठी मी व्हिडिओ बनवला आहे. नक्कीच नाना नियोजन हे व्यवस्थित करणार आणि तेजा दिवाण्या आपल्याला गुलालामध्ये दिसतील त्या मैदानामध्ये. बघूया नियोजन काय होतंय, कसं होतंय, परंतु आरामावरती आहेत ही बैलं. खूप दिवस झालं चांगले चांगले फेरे काढण्यात येत आहेत. घोड्यासोबतसुद्धा काय काय फेरे काढलेत. माझ्या गुप्तहेराने मला माहिती दिलेली आहे की तेजा आणि दिवाण्याचे फेरे जे आहेत एक टॉपच्या जे नंदी आहेत त्यांच्यासोबत जर काढायचे असतील, म्हणजेच पैरे जर व्यवस्थित करायचे असतील तर त्यांना ट्रेनिंगसुद्धा व्यवस्थितच दिलं पाहिजे. नक्कीच बघूया सातेवाडीच्या मैदानात सज्ज झालेत आपले सगळ्यांचे लाडके ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर आणि त्यांचे बैल तेजा आणि दिवाण्या. खूप साऱ्या शुभेच्छा दोघांनासुद्धा, तेजा आणि दिवाण्याला. धन्यवाद.